केंद्र सरकारने लागू केलेला वक्फ बोर्ड कायदा 2025 त्वरित रद्द करावा या मागणीसाठी जळगाव वक्फ समिती बोर्डाच्या वतीने सोमवारी दिनांक 27 ऑक्टोबर रोजी धरणे आंदोलन आणि जेलभरो आंदोलन करण्यात आले. पहा याबाबतचा सविस्तर व्हिडिओ वृत्तांत.
ओके फारुख भाई, काय सांगाल, आज जेल भरो आंदोलन करण्यात आलंय वक्फ बचाव कमिटीच्या वतीने, काय नेमकं कारण होतं?
जळगाव वक्फ बचाव समितीमार्फत आज या ठिकाणी GS ground Jalgaon येथे 12 ते 2 धरणे आंदोलन दिले आणि 2च्या नंतर आम्ही जेल भरो आंदोलन केलेले. आमची प्रमुख मागणी आहे की वक्फ कायदा 2025 हा जो सरकारने पास केलेला आहे तो कायदा रद्द करण्यात यावा, कारण की त्यामुळे आमच्या संविधानिक 14, 19, 26, 25 या घटनेच्या आधारात तो चुकीचा आहे आणि त्याच्यावर नुसार आमच्यावर अन्याय होत आहेत. दुसरा आमची आज प्रमुख मागणी आहे की हा जो कायदा आणलेला आहे या कायद्यात मुस्लिमाव्यतिरिक्त जे इतर धर्मियांची त्यांनी जास्त प्रमाणात भरणा केलेला आहे तो रद्द करण्यात यावा. पहिले तर आमची मागणी तीच आहे की पूर्ण कायदा रद्द करावा. आता जे माननीय सुप्रीम न्यायालयाने आम्हाला इंटरिम दिलेला आहे त्याच्यात 5 फक्त आम्हाला यांनी स्टे दिलेला आहे. आम्हाला 41 याच्यावर तो स्टे पाहिजे, म्हणजे संपूर्णपणे तो रद्द पाहिजे आणि जोपर्यंत हा कायदा संपूर्णपणे रद्द होत नाही ही आमची आता रस्त्यावरची लढाई सुरू झालेली आहे. पहिले आम्ही ह्युमन चेन केली, त्याच्यानंतर आता आम्ही धरणे दिले, त्याच्यानंतर जेल भरो केलो. आता पुढची लढाई आमची राहील रस्ता रोको आंदोलन, त्याच्यानंतर पुढची राहील आमची रेल रोको आंदोलन, त्याच्यानंतर पुढची राहील आमची उपोषण, त्याच्यानंतरची राहील आमची आमरण उपोषण. जोपर्यंत हा काळा कायदा रद्द होत नाही तोपर्यंत वक्फ बचाव समिती जळगावतर्फे हे चालूच राहणार आहे.
मागच्या वेळेस पण आपण काही दुकानं बंद ठेवली होती, मागच्या महिन्यात 3 तारखेला काही दुकानं बंद ठेवली होती, आता परत हे केलंय, तर अजूनही आपल्या मागण्या मान्य होत नाही.
नाही ना, हे सरकार झोपलेली आहे. ही सरकार फक्त झोपण्याचं सोंग करते आहे आणि कोणत्याही प्रकारे आमचं कार्य याला रद्द करत नाही. म्हणून जोपर्यंत ही सरकार जागून रद्द करत नाही तोपर्यंत आमची लढाई कोर्टातली आणि रस्त्यावरती चालू राहणार आहे. फारुख शेख, वक्फ बचाव समिती समन्वयक, जळगाव.
ताई, काय सांगाल, आपण वक्फ जी कमिटी आहे त्याचा जेलभरो आंदोलन आज घेण्यात आलं, यामध्ये आपण पाठिंबा दाखवला, नेमकं काय सांगाल?
आज जळगाव शहरामध्ये जळगाव जिल्ह्यातील वक्फ बचाव समितीच्या वतीने जेलभरो आंदोलन करण्यात आलं आणि या आंदोलनामध्ये ज्यावेळपासून भारतीय जनता पार्टीच्या सरकारने वक्फ विरोधी हा काळा कायदा उभा केला आहे, त्या त्या दिवसापासूनच वंचित बहुजन आघाडी नेहमी या कायद्याच्या विरोधात मुस्लिम समुदायाच्या सामाजिक व सांस्कृतिक अधिकारांचं संरक्षण, जो की त्यांचा घटना प्रदत्त अधिकार आहे, त्याच्या समर्थनार्थ कायम उभी आहे. आणि म्हणूनच आज जळगाव शहरातल्या आंदोलनामध्ये आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही सहभाग नोंदवलेला आहे. कारण वक्फच्या जागा या फक्त कुठल्या धार्मिक प्रयोजनांसाठी नाही आहेत, तर देशभरामध्ये वक्फच्या जागेवर आज मोठमोठी कॉलेजेस आहेत, मोठी मोठी विद्यापीठं आहेत, त्यासारखे अनेक सामाजिक उपक्रम आहेत की ज्यामुळे मुस्लिम समुदायासोबतच इतर नागरिकांना देखील त्याचे चांगल्या अर्थाने फायदे होत आहेत. पण या सगळ्या गोष्टींवर आपलं दबावाचं राजकारण करणाऱ्या संघवादी भारतीय जनता पार्टीने निर्हेतुक अगदी चुकीचा अगदी पायंडा राबवत एक काळा कायदा आणलाय आणि त्यामुळे यांच्या सामाजिक आणि सांस्कृतिक सुरक्षिततेचे प्रश्न उभे राहतात. त्यासोबतच देशातल्या मूलभूत हक्कांवर गदा येते आणि मुस्लिम समुदायाला त्यासोबतच इथे असलेला जो जो घटक असा आहे की ज्या घटकाकडे स्वतःच्या ॲसेट्स नाहीयेत त्याला दबावतंत्राखाली आणून या देशामध्ये अगदी चुकीचं राजकारण करण्याचं काम सध्या भारतीय जनता पार्टी करते आहे आणि या सगळ्या गोष्टींच्या विरोधात आम्ही कायम आहोत आणि असू. मी शमीभा पाटील, जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी.